Hello everyone, what are you doing? Worrying about your child's future? तर काळजी नका करू, फक्त मुक्ताई कॉन्व्हेंटला संपर्क साधा, because here you get learning with the excellence, quality education, science based activities, play based games and interactive learning. With all these modern teaching methods and strong parent teacher communication, then what are you waiting for? लवकरात लवकर आपल्या पाल्याचे ॲडमिशन मुक्ताई कॉन्व्हेंटला करा. लोकेशन आहे मुक्ताई कॉन्व्हेंट, चेतनानगर, सुंदरखेड, बुलढाणा.
City News, वसा जनसेवेचा.
सरकारने नुकत्याच झालेल्या पावसाळी अधिवेशनामध्ये लोकशाहीला सुरुंग लावणारा जनसुरक्षा विधेयक कायदा पारित केला आहे. हा कायदा तत्काळ रद्द करण्यात यावा या मागणीसाठी मोताळा तालुका वंचित बहुजन आघाडीच्या वतीने मोताळा बसस्टँड चौक ते तहसील कार्यालयापर्यंत मोर्चा काढून निषेध आंदोलन केले. तहसीलदार यांच्यामार्फत राज्यपालाला निवेदन सादर केले. सदर निवेदनामध्ये नमूद केले आहे की नुकत्याच पार पडलेल्या पावसाळी अधिवेशनामध्ये सरकारने जनसुरक्षा विधेयक कायदा पारित केला आहे. हा कायदा महाराष्ट्रातील नागरिकांच्या मूलभूत हक्कावर आणि लोकशाही मूल्यांवर आघात करणारा असून नागरिकांच्या अभिव्यक्ती स्वातंत्र्यावर आक्रमण करणारा आहे. याच जनसुरक्षा कायद्याद्वारे सरकारला नागरिकांच्या खासगी आयुष्यात हस्तक्षेप करण्याचे आणि त्यांच्यावर कारवाई करण्याचे व अमर्याद अधिकार मिळवण्याचे हे मनसुबे आहेत. हा सरकारचा डाव आम्ही कधीही यशस्वी होऊ देणार नाही. त्यामुळे हा जनसुरक्षा विधेयक कायदा तत्काळ रद्द करण्यात यावा अशी मागणी निवेदनातून करण्यात आली. सदर निवेदनावर वंचित बहुजन आघाडीचे जिल्हा नेते प्रशांत वाघोदे, तालुका अध्यक्ष समाधान डोंगरे व इतर महिला पदाधिकारी उपस्थित होते.